भुजबळ मंत्री पंकजा मुंडे धनंजय मुंडे आज त्या ठिकाणी बेटाळ झाला ते कशावर त्याच्यावरच राहत ते कशावर राजकारण करतो लोकांचं लेखोवर गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उघड पडलं हे शिकाय देणे गेलं ते कशाचं पण राजकारण करणार भुजबळांनी मराठा नेते आणि लोकप्रतिनिधीला सवाल केलाय की तुम्हाला ओबीसी आरक्षण असल्यास एसीबीसी दहा टक्के किंवा एडब्ल्यू एस दहा टक्के आणि खुल्या वर्गाचं आरक्षण नको आहे का असा प्रश्न त्यांनी नेत्यांनी त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे एसीबीसी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांना द्यावं कारण जी मागास सिद्ध जात झाली जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्केच्या आत घ्यावं लागते असा कायदा मागासवर्ग आयोग केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत किती जात मागास सिद्ध असायला लागते तर मराठा हा दहा टक्के मागास सिद्ध आहे पण जी जात मागास सिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं तर मग आम्हाला मराठ्यांचे नेते त्याला प्रश्न विचारावा एसीबीसी च दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिले तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं पन्नास टक्क्याचं वरच दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोय हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने ते सांगावं तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसीच पाहिजे पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे हे उत्तर त्याला द्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशोषित लोकांनी याचं उत्तर द्यावंचित लोकांकडून अपेक्षा नाही तर थेट आरोप तुमच्या मी अशिक अशिक्षित आहे काय तू तर रडकुंटेला आला ना ला ला तुला तू तर मेटा कुठे आलाय पा मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले ला तू काय होई याचा विचार करून आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित ये अशिक्षित आहे त्याला चांगला माहिती चांगला म्हणजे ते पण हुशार आहे त्याला चांगला माहिती पोरग हाय पण किती डोकेबाजे त्यालाही ते चांगला माहिती परंतु आता सुशिक्षितलाच उत्तर मागितले तर आमदार खासदार मंत्री नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं दहा टक्के एसी बीसी आरक्षण आम्हाला पाहिजे पण पन्नास टक्क्याच्या आत उर्बीशी आरक्षणात पाहिजे हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं कारण आपण दहा टक्के सिद्ध झालेले सिद्ध झालेली जात म्हणजे एसी बीसी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसी च दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्याचे इतके हाल होणार आहेत की ते, ते नोकऱ्यातून बाहेर पडणार शिक्षणातून बाहेर पडणार आहेत म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका मराठ्यांची जात दहा टक्के मागा सिद्ध झाली ते एसीबीसी आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे ते आम्ही घ्यायला तयार आहे